नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी रोजचा हरभरा मार्केट रेट. आजच्या मितीला हरभऱ्याला महाराष्ट्रात कुठे सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे, तर सर्वाधिक हरभरा मार्केट चना रेट कुठे सर्वाधिक आहे, तर मुंबई या ठिकाणी 8800 रुपये काबुली चना रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरामध्ये विचार जर केला तर हरभऱ्याचे 2 ते 3 प्रमुख प्रजाती आहे. लोकल हरभरा, त्यानंतर काबुली हरभरा, काट्या हरभरा, तसेच गरडा हरभरा आणि लाल हरभरा. या सर्वांचे दर 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपयापासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज थोड्याशा दरामध्ये थोडीशी तफावत आपल्याला पाहायला मिळते. पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, या ठिकाणी काबुली चणा जो रेट आहे 1224 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई येथील जो काबुली आहे त्या चण्याला मिळालेला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून बाजारभाव हा टॉपला असल्याचं पाहायला मिळतं. अकोला मार्केट 1832 क्विंटल, इथे लाल आणि काट्या हरभरा आपल्याला पाहायला मिळतो. 5400 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये हरभराला मिळाला आहे. अकोल्यामध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात टिकून असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर अमरावती 1656 लोकल हरभरा 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हा 54 ते 57 रुपये लोकल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. अमळनेर लोकल हरभरा 1000 क्विंटल आवक आली आहे. 5300 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर मार्केटमध्ये मिळत आहे. 53 ते 60 रुपयाचा बाजारभाव अमळनेर शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट रेट आहे कारंजा 905 क्विंटल आवक आली आहे. 5400 ते 6000. गरडा असेल, काटे असेल, हे दोन्ही हरभरे आपल्याला कारंजा या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तसेच सविस्तर चर्चा करूया आजच्या सविस्तर मार्केटमध्ये. यवतमाळ लोकल हरभरा 5600, मुंबई 8800, मूर्तिजापूर 5800, देऊळगाव राजा 5400, नांदगाव 7000, किल्ले धारूर 5500, काटोल 5600, सिंधी 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. दोंडाईचा किल्ला 7800, जम्बू जातपट्टीचा हा हरभरा आहे. मालेगाव काट्या हरभरा 5340, पवनी 5600, तसेच अकोला 5800, औरत शहाजानी 5600, कळंब 5700, उमरगा गरडा हरभरा 5500, सोलापूर गरडा हरभरा 5600, कल्याण हायब्रिड हरभरा 6600 रुपये प्रति क्विंटल, गंगापूर चाफा हरभरा 5645, पुणे लोकल हरभरा 8000, चाळीसगाव लोकल हरभरा 5000, दोंडाई बोल्ड हरभरा 6300, चिखली चाफा हरभरा 5400. अशा पद्धतीने बघा महाराष्ट्रामध्ये चाफा असेल, बोल्ड असेल, गरडा असेल, या वेगवेगळ्या पद्धतीचे हरभरा आहे आणि त्यांचे मार्केट रेट प्रत्येक बाजार समिती वाईज थोडासा आपल्याला सरासरी बाजारभाव जर बघितला 60, 70, 80 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हरभऱ्याचा शॉर्टेज जर आला तर बाजारभावामध्ये अजून सुधारणा होऊ शकते. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतंय, आपण कुठून आमचा बाजारभावाचा व्हिडिओ बघत आहात, कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.